जय जिजाऊ, जय शिवराय. मत माझं, प्रतिक्रिया तुमची, यामध्ये आपलं सहर्ष स्वागत. छगन भुजबळ राष्ट्रवादी अजित पवारांची साथ सोडणार असं का झालं आणि का होतंय याचा जर विचार केला तर गेल्या वर्ष दीड वर्षापासून जे मराठवाड्यात महाराष्ट्रात मनोजदादा जरांगे पाटलाचं आंदोलन चालू आहे, त्या आंदोलनाला शह देण्यासाठी म्हणून भुजबळ जे सरसावले, त्यांना पुढे करणारे कोण, त्यांना पाठबळ देणारे कोण, या सगळ्याचा जर सारासार विचार केला तर ते नंतर आंगलट आलेले दिसताच छगन भुजबळांना लोकसभेची उमेदवारी त्यांची इच्छा असतानासुद्धा त्यांना लोकसभेचं तिकीट मिळालं नाही. भुजबळ सांगतात, मला अमित शहा साहेबांचा शब्द होता, मोदींचा शब्द होता की तुम्ही लोकसभेला उभं राहा. मी त्यांना नाही म्हणालो, मला तयारी करायला लावली, पण ऐनवेळी माझं तिकीट जाहीर होत नव्हतं, म्हणून मी स्वतःच सांगितलं की मी लोकसभा लढवणार नाही. एवढंच नाही तर कुठल्याही महायुतीच्या बॅनरवर भुजबळांचे फोटो झळकले नाहीत किंवा स्टार प्रचारक म्हणून लोकसभेलाही भुजबळांना कुठेही पाचारण करण्यात आलं नाही. खुद्द अजित पवार गटानं सुद्धा छगन भुजबळांचा निवडणुकीत स्टार प्रचारक म्हणून वापर केला नाही. त्यानंतर विधानसभेत त्यांच्या पुतण्याला तिकीट देण्यात आलं नाही, त्यांनी वेगळी निवडणूक लढवली. पण छगन भुजबळ हे जाता जाता ई व्ही एममुळं वाचले, पण ते निवडून येतील का नाही याची गॅरंटी नव्हती. हे सगळं झाल्यावर भुजबळ म्हणतात की फडणवीसांची इच्छा होती मला मंत्रिपदी देण्याची, कारण माझ्या समाजाचा अपमान आहे, महायुतीचं सरकार हे माझ्यामुळे निवडून आले, ओबीसीमुळे निवडून आले, कारण हे सरकार येण्यामध्ये साठ ते सत्तर टक्के वाटा ओबीसीचा आहे, असं भुजबळांचं म्हणणं आहे. हे सगळं सांगण्याच्या पाठीमागचा इतिहास, आता भुजबळ हे राष्ट्रवादीमध्ये राहणार नसून ते बी जे पीकडे जाण्याच्या मार्गावर आहेत, कारण त्यांनी बी जे पीवर स्तुतीसुमनं उधळायला सुरुवात केलेली आहे. ठीक आहे, स्तुतीसुमनं उकळू द्या, कारण बी जे पीने राष्ट्रवादी महायुतीमध्ये आहेत. पण विशेष करून त्यांनी सांगितलं, मला भाजपसोबत काम करण्यात काहीही अडचण नाही. आणि त्यांना यापूर्वीही अडचण नव्हती. ते बाळासाहेबांचे खंदे कट्टर शिवसैनिक, ज्यांना भाजीपाल्याच्या ठेल्याहून उचलून मंत्रिपदापर्यंत आणून पोचवलं, त्या बाळासाहेबांच्या पाठीत खंजीर खुपसायला यांनी मागं पुढं पाहिलं नाही. तिथून निघाल्यावर हे काँग्रेसमध्ये गेले. काँग्रेसमध्ये यांनी काय केलं? त्यानंतर तेलगी घोटाळ्याचा आरोप झाल्यावर शरद पवारांनी माझा घाईघाईत राजीनामा घेतला असंही बोलले. अनेक आरोप होऊन त्यांना तुरुंगातही जावं लागलं. तिथून सुटल्यावर पुन्हा शरद पवारांच्या दावणीला येऊन पडले. शरद पवारांनी मांडीला मांडी लावून मान सन्मान छगन भुजबळांना दिला. तिथे त्यांचा जीव रमला नाही. पुन्हा बंड करून ते अजित सोबत पवारांसोबत गेले आणि आता मंत्रिपद मिळालं नाही म्हणून त्यांचा ससेमिरा तीळ पापड होत आहे आणि त्याला वाचा फोडायची म्हणून मी राज्यपाल होणार नाही. तुम्हाला राज्यपाल करतंय कोण? मी तोंडाला कुलूप लावून घेणार नाही. मी बोलणारा माणूस आहे, मी भांडणारा माणूस आहे. मला ओबीसीचे प्रश्न मांडायचे, ओबीसीच्या आरक्षणाचं संरक्षण करायचं आहे. अशा अनेक वल्गना छगन भुजबळ आज करतायत. पण यातून स्पष्ट आहे, छगन भुजबळ बी जे पीच्या वाटेवर.